नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मौजे कदमवाडी निमसोड या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपनचं महाराष्ट्र केसरीचं मैदान पार पडते. या मैदानात सर्व टॉपचे नंदी आलेले आहेत. त्यामध्ये आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी बकासूर देखील आलेला आहे मित्रांनो. आणि बकासूरचा आजचा पहिरा जो आहे तो शिरसवडीची रायफल बरोबर झालेला आहे. अनेक दिवसांची इच्छा होती की या बैलाबरोबर पळताना बकासूर दिसावा, तर आज ही गाडी आपल्याला पळताना बघायला मिळाली. गट क्रमांक 28मध्ये गाडी पळाली मित्रांनो. सुट्टा निकाल घेतला गाडीनं आणि सेमीसाठी पात्र झालेले आहे. याच्या अगोदर रेठरे धरणच्या मैदानात ही गाडी पळताना आपल्याला पाहायला मिळाली होती. त्या ठिकाणी त्यांनी एक नंबर देखील केला होता आणि तीच गाडी आज पुन्हा एकदा आपल्याला कदमवाडीच्या मैदानात पळताना पाहायला मिळाली. अतिशय सुंदर अशी गाडी पळाली मित्रांनो. आणि आता सर्वांना प्रश्न पडला असेल की सेमी कोणता असणार बकासूरचा आणि किती तासातनं गाडी येणार, तर त्याबद्दलचाच आजचा हा आपला व्हिडिओ आहे मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर आजच्या या कदमवाडीच्या मैदानात आताच सेमीच्या चिठ्ठ्या काढण्यात आलेल्या आहेत मित्रांनो. आणि त्यानुसार आपला सर्वांचा लाडका बकासूर आणि रायफल ही गाडी आपल्याला सेमी क्रमांक 8मध्ये पळताना बघायला मिळणार आहे मित्रांनो. सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 4वरती बकासूर आणि रायफलची गाडी आलेली आहे मित्रांनो. आणि याच सेमीमध्ये आपल्याला वाईकरांचा 8181 सिकंदर आणि त्याच्या जोडीला असणारा 2211 सोन्या ही पण गाडी एक नंबरच्या तासावरती पळताना बघायला मिळणार आहे. या सेमीत लढत होईल असं वाटतंय, तर नक्की बघूया काय होतं या सेमीमध्ये. आपल्याला लाडक्या बकासूर आणि रायफलला या सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.